काँग्रेस नेते राहुल गांधी यांची जात काढून अपमानजनक वक्तव्य करणाऱ्या अनुराग ठाकूर यांच्या विरोधात रॅली काढण्यात आली आणि ब्रह्मपुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळा जाळून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करीत अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके यांच्या पुढाकारातून तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयातून राहुल गांधी जिंदाबाद, अनुराग ठाकूर मुर्दाबाद असे घोषणावाक्य देत रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनुराग ठाकूर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला व घोषणाबाजी देऊन अनुराग ठाकूर यांचा पुतळा जाळण्यात आला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जातीय जनगणना करावी असे वक्तव्य केले होते. मात्र अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांची जात विचारताच त्यांचा आपल्या वक्तव्यातून राजकीय दृष्ट्या अपमान केला आहे. त्यामुळे या एकट्या राहुल गांधीचा अपमान नसून भारतातील समस्त बहुजनांचा अपमान आहे. त्यामुळे अनुराग ठाकूर यांचा पुतळा जाळून ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय युवक काँग्रेसच्या Maharashtra प्रदेश महासचिव शिवानी विजय वडेट्टीवार, ब्रह्मपुरी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके, शहराध्यक्ष हितेंद्र राऊत, ब्रह्मपुरी विधानसभा अध्यक्ष सोनू नागतोडे, जिल्हा सचिव विलास विखार, संपर्क कार्यालय प्रमुख सुधीर पद्दिलवार, प्रभाकर शेलोरकर, मोटू पिल्लारे यांच्यासह काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते, अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनी उपस्थित होत्या.
अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संत नेत्याचा अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जात जनगणना झाली पाहिजे यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा अपमान करून त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते. यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज तिथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
Vinod Donarkar, star Maharashtra news, Brahmapuri.